ना खडतर रस्त्यांची पर्वा, ना काटेरी झुडपांची, सदैव एकनिष्ठ राहीन शिक्षणाशी. या उक्तीप्रमाणे समाजामध्ये अनेक व्यक्ती शिक्षणासाठी काम करत असतात. खरं तर यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावण्याचं काम करतात ते म्हणजे शिक्षक. शेळ्या मेंढ्यांच्या मागे उजाड माळरानावर भाकरीचा चंद्र शोधणाऱ्या आई वडिलांशिवाय उजाड माळरानावर राहणाऱ्या मुलांची अवस्था एका संवेदन शिक्षकाची घालमेल करणारी ठरली. आणि मग यातूनच satara जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम भागात असलेल्या शाळेतील शिक्षकांनी या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं ठरवलं आणि त्यांनी त्याप्रमाणे प्रयत्न करायला सुरुवातही केली आणि प्रयत्न यशस्वी सुद्धा झाले. याच शैक्षणिक मुद्द्यावर आपण आता सध्या चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जावेद तांबोळे आणि तुम्ही पाहताय महासत्ता education आणि आपल्या सोबत आहेत innovative teacher Balaji Jadhav sir. Jadhav sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you,
प्रथमतः तुमचं अभिनंदन. परवाच तुम्हाला अमेरिकेची फेलोशिप प्राप्त झालेली आहे. या सर्व विषयावर आपण चर्चा करायची आहे, पण सुरुवातीला या satara जिल्ह्यामध्ये गेल्या सोळा सतरा वर्ष झालं तुम्ही काम करताय.
thank you.
माण तालुका हा महाराष्ट्रातला दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो आणि अशा या भागामध्ये अशा पद्धतीनं टेक्नोसेवी Teacher म्हणून तुमची ओळख झाली आणि खऱ्या अर्थानं इतके बदल तुम्ही शाळेमध्ये केलेले आहेत. पालकांचा दृष्टिकोन जिल्हा परिषद शाळाकडे बनण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदललेला आहे. हे नेमकं कसं घडलं, कुठून नेमकी प्रेरणा मिळाली?
खरं तर जिथं काहीच नसतं ना तिथं करण्यासाठी प्रत्येक गोष्टीची तुमच्याकडे संधी असते आणि शिक्षण क्षेत्रात काम करत असताना तुमच्याकडे अनेक गोष्टीची कमतरता असू शकते, परंतु स्वतःवरचा आत्मविश्वास आणि तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही जगातली कुठलीही गोष्ट अचीव करू शकता. आणि मग sataraच्या दुष्काळी माण तालुक्यात काम करत असताना सगळीकडे उजाड माळ, प्रगत नसणारी शेती, गोरगरीब पालक, यामध्ये त्याही विद्यार्थ्यांचं भविष्य असं अंधकारमय राहू नये यासाठी शिक्षक म्हणून मला माझं पूर्ण कर्तव्य करणं याची जाणीव होण्यामागे खरं तर बदलत्या जगात असणाऱ्या नाविन्यपूर्ण ज्या बाबी आहेत त्या बाबी मी शिक्षणात आणल्या पाहिजेत हे मला एका प्रशिक्षणाच्या माध्यमातून खरं तर समजलं होतं.
अच्छा.
आणि या गोष्टी आज शिक्षक म्हणून मी करत नाही ही जाणीव होणं ही खरी तर शिक्षण क्षेत्रातल्या बदलाची सुरुवात असते.
हम्म.
म्हणून मीच नव्हे तर तमाम शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक घटकाने हे समजून घेतलं पाहिजे, हे जाणून घेणं आवश्यक आहे की जर याही पेक्षा तुम्हाला काही बेस्ट करावं वाटतंय, आज असणारी परिस्थिती आणि त्यामध्ये तुम्हाला काही बदल करावे वाटतात, तर ते बदल करताना सर्वप्रथम तुम्ही स्वतःमध्ये बदल करणं अपेक्षित.
हम्म.
आणि मग त्या दुष्काळी भागामध्ये काम करत असताना की जर तिथल्या मुलांचं आयुष्य उज्ज्वल करायचंय तर शिक्षक म्हणून मी स्वतःला अगोदर अपग्रेड करणं गरजेचं आहे. आणि ते अपग्रेडेशन करण्यासाठी मग तंत्रज्ञानाचा स्वीकार करून जगातल्या ज्या बेस्ट टेक्नॉलॉजी आहे, वेगवेगळ्या अध्यापनाच्या पद्धती आहे, या सगळ्यांचा वापर करून विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्या ग्रामीण भागातील शाळामध्ये हे सगळे प्रयोग आम्ही राबवायला सुरुवात केली. आणि मग ज्या शाळेमध्ये कुठल्याही सोयीसुविधा नाहीयेत त्या शाळेतील सोयी सुविधावर काम करण्यापेक्षा सर्वप्रथम गुणवत्तेला आम्ही प्राधान्य दिलं आणि विद्यार्थ्यांची विविध अंगाने गुणवत्ता सिद्ध करून दाखवली.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग शाळेच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये हळूहळू बदल व्हायला लागले आणि असा हा आमचा प्रवासाला सुरुवात झालेली होती.
अच्छा, आता शाळेत किती विद्यार्थी, तुम्ही ज्या वेळेला त्या शाळेमध्ये हजर झाला किती विद्यार्थी होते आणि हे अचानक झालेला बदल विद्यार्थ्यांनी आणि खरं तर तिथल्या पालकांनी कसा एक्सेप्ट कसा केला?
खरं तर मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयनगर पर्यंती, तालुका माण, जिल्हा satara या शाळेत साधारण दोन हजार अठरा साली जॉईन झालो. तेव्हा त्या शाळेत पहिली ते चौथीला मिळून आठ विद्यार्थी संख्या होती.
अच्छा.
आणि मग तिथे आम्ही दोन शिक्षक, त्या आठ विद्यार्थ्यात त्या दोन शिक्षकांनी किती काम करावं, ती आपल्या स्वतःला कधी कधी एखाद्या गोष्टीची जाण झाली पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि त्याच्यासाठी म्हणून पालकांना आम्ही एकत्रित केलं आणि सांगितलं की आपल्याकडे पटसंख्या कमी आहे, पण आपण अशा काही गोष्टी करूया की ज्यामुळे तुमच्या मुलांना अनेक मुलांसोबत शिकण्याची संधी मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग पालकांना विश्वास वाटायला लागला की आहे या आठ मुलांमध्ये सरांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून त्यांना विविध कौशल्य शिकवली आणि मग याचा परिणाम होऊन त्या आठ मुलाची आज जवळपास साठ ते पासष्ट विद्यार्थ्यांपर्यंत आमची वाटचाल झालेली आहे. तर पालकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास हा या खरं तर आमच्या कामाचं फलित असं आपण म्हणू शकतो.
अरे वा. आता अनेक उपक्रम तुम्ही शाळेमध्ये राबवलेले आहेत, यातला असा कोणता उपक्रम होता की ज्याची दखल गुगलने घेतली आणि तुम्हाला गुगल इनोव्हेटिव्ह Teacher म्हणून पुरस्कार दिला गेला? कोणता नेमका उपक्रम होता आणि काय नेमकं वेगळं पण होतं त्याच्यात?
खरं तर शिक्षक कभी साधारण नाही होता असं एक प्रसिद्ध वाक्य आहे.
हम्म.
सामान्य नाही होता, कोई शिक्षक कभी सामान्य नाही हो सकता. तर त्याच उक्तीप्रमाणे की आपण असं कधीही नाही समजलं पाहिजे की मी शिक्षक आहे, याच्या पलीकडे जाऊन काही माझ्याकडून होऊ शकतं का. तर एक मराठी माध्यमात शिक्षण घेतलेला मी गरीब शेतकऱ्याचा मुलगा आणि कला शाखेत अकरावी बारावी केलेला, परंतु मी तंत्रज्ञानाचा जेव्हा वापर सुरुवात केला तर तेव्हा मी वेगवेगळ्या प्रकारच्या कोडिंग आणि प्रोग्रामिंग लँग्वेज शिकल्या.
अच्छा.
आणि त्या लँग्वेजेसमध्ये मी स्वतःचे ई कंटेंट डेव्हलप करायला सुरुवात केली. म्हणजे स्वतःचे व्हिडिओज बनवणे, वेगवेगळे अँड्रॉइड ॲप्लिकेशन डेव्हलप करणे, छोटे छोटे टूल डेव्हलप करणे आणि या छोट्या सॉफ्टवेअरचा, टूलचा, ॲपचा वापर करून मी त्या ग्रामीण भागातील मुलांचं शिक्षण अपलिफ्ट कसं करता येईल याच्यासाठी काम करून खरं तर गुगल फॉर education नावाच्या या कम्युनिटीमध्ये मी हे सगळे एक्सपिरियन्सेस, या सगळ्या माझ्या टीचिंग प्रॅक्टिसेस शेअर करायचो.
अच्छा. हम्म. अच्छा.
आणि मग ते देशभरात, जगभरातल्या गुगलच्या सगळ्या कम्युनिटीला कळायला लागलं की balaji jadhav नावाचे एक satara त असे शिक्षक आहे.
हम्म.
आणि त्या माध्यमातून मग आम्ही जगभरातल्या चाळीस देशांसोबत त्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना व्हर्च्युअली जोडून त्या देशातलं वेगळंपण जे आहे ते आम्ही आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांना दाखवायचो आणि आम्ही जे काही इनोव्हेटिव्ह एक्सपेरिमेंट स्कूलमध्ये केले ते आम्ही ते जगभराला दाखवायचो.
वा.
आणि मग असं कोलॅबरेशन करणारं रिमोट एरियातलं एक स्कूल आहे. हा एक्सपेरिमेंट आमचा गुगलला आवडला आणि मग गुगलने साधारण पंधरा सोळा साली एक गुगलचा इंटरनॅशनल बेस्ट Teacher नावाचा अवॉर्ड देऊन तेव्हापासून मी गुगल सोबत ॲज अ इनोव्हेटिव्ह Teacher म्हणून काम करतोय.
अच्छा.
राज्यातल्या, देशातल्या नव्हे तर जगभरातल्या अनेक देशातील शिक्षकांना गुगलच्या माध्यमातून मी या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग सुद्धा देतो.
अच्छा, तुम्ही सगळे सॉफ्टवेअर असतील किंवा कोडिंग असतील या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केल्या. मात्र एक दुष्काळ भाग, नेटवर्कचा प्रॉब्लेम, मग नेटवर्कचा या सगळ्या समस्या असतानाही कसं त्या ठिकाणी तुम्ही शक्य करून दाखवलं?
जो चीज आपको चॅलेंज करती है वही चीज आपको चेंज भी करती है, असं एक सुंदर वाक्य आहे की जी गोष्ट अडचणीची असते ना तीच गोष्ट तुम्हाला नवीन मार्ग सुद्धा स्वीकारत असते.
अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या गोष्टी आमच्याकडे नव्हत्या त्या गोष्टी आम्हाला विकत घेणं पण शक्य नव्हतं आणि मग त्या गोष्टी स्वतः डेव्हलप करणे हाच आमच्या पुढे असणारा एक पर्याय होता.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मग याच्यावरती हळूहळू एका एका गोष्टीवर पर्याय निघत गेले.
हम्म.
मी स्वतः काही कोडिंग शिकलो, प्रोग्रामिंग शिकलो, त्यात त्या गोष्टी डेव्हलप करत गेलो. आणि काय होत जात असतं की आपल्या काही चुका होत जातात आणि खरं तर चुका त्याच माणसाच्या हातून घडतात जो सातत्याने काहीतरी वेगळे प्रयोग करतोय, काहीतरी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
आणि मग या सगळ्या गोष्टी सुरुवातीला ऑनलाईन चालायच्या आणि मग माझ्या शाळेत इंटरनेटची समस्या आहे, अशा राज्यात शेकडो शाळा, हजारो शाळा आहेत, मग त्या शाळांना हे सगळं वापरता यावं म्हणून मी त्यानंतर जावास्क्रिप्ट नावाची लँग्वेज शिकलो आणि असे कंटेंट डेव्हलप केले.
बरोबर. वा.
म्हणजे जसं मी एक ॲनिमेटेड फ्लिपबुक बनवलंय की जे इंटरनेट शिवाय काम करतं आणि त्यामध्ये एक पुस्तक डिजिटल असं ओपन होतं, पाठाच्या नावावर क्लिक केलं की विदाऊट इंटरनेट व्हिडिओ ॲक्सेस होतो.
हम्म. अच्छा. हम्म. वा.
विदाऊट इंटरनेट तुमच्याकडे ऑफलाईन टेस्ट ॲक्सेस होतात, मुलं त्याच्यावर इंटरॅक्टिव्ह पद्धतीने ड्रॉइंग करू शकतात.
ड्रॉइंग करू शकतो.
अशा वेगवेगळ्या इंटरॅक्टिव्ह पद्धतीचे टूल्स हे इंटरनेट शिवाय चालणारे आम्ही स्वतः डेव्हलप केले आणि त्याच्यामुळे मग आम्ही डेव्हलपमेंट पण शिकलो, त्याचं इम्प्लिमेंटेशन पण शिकलो आणि त्यातून विद्यार्थ्यांचं मग शिकणं इतकं सुलभ आणि मनोरंजक झालं.
हम्म. अच्छा.
आणि एकदा का तुमचं टीचिंग इम्पॅक्टफुल झालं आणि विद्यार्थ्यांचं शिकणं इझी अँड जॉयफुल झालं की शिक्षणास त्यापेक्षा मोठी मजा कुठलीही नसते.
हम्म. बिलकुल. कुठली नाही.
आणि त्या पद्धतीने मग आम्ही या एक एक टप्प्यावर समस्या सोडवत जाऊन या सगळ्या गोष्टीत आम्ही यशस्वी झालो.
बिलकुल. निश्चितच म्हणूनच तुमच्या शाळेचा पट जो आहे तो सध्या वाढलेला आहे. मात्र एकूणच राज्यभरातल्या जिल्हा परिषद शाळांचा जर पाहायला गेलं त्याच्याकडं तर पालकांचा दृष्टिकोन आजही म्हणावा तितका बदललेला नाहीये. आजही असं म्हटलं जातं की जिल्हा परिषद शाळांच्या शाळा ज्या आहेत त्या बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये आलेल्या आहेत. अतिशय दुर्गम भागातल्या शाळांमध्ये जर आपण पाहिलं तर बोटावर मोजणे इतपत मुलं जे आहेत त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत अशी चर्चा सध्या आहे. मग हा दृष्टिकोन कशा पद्धतीने बदलता येईल? केवळ balaji jadhav सरांनी हे केलं म्हणजे जिल्हा परिषद शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार का? ह्या सुद्धा असे सुद्धा अनेक प्रश्न सध्या समोर आहेत. तर काय करता येईल यासाठी?
प्रामुख्याने खरं तर माध्यमात या गोष्टी बोलल्या जातात की जिल्हा परिषद शाळांची अवस्था वाईट आहे किंवा तुमच्याकडे येणारी पटसंख्या कमी आहे.
हम्म. हम्म.
तर याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आपण कृतीतून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाने कृतीमधून उत्तर द्यायला हवं की याच्यासाठी कुठल्याही कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, इंटरनॅशनल स्कूलमध्ये किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये नाही आहेत अशा प्रकारचे ऍक्टिव्हिटी असतील, प्रयोग असतील, ते जर तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत राबवत असाल तर तुमच्याकडे नो ऍडमिशन नावाचा बोर्ड लावावा लागेल.
हम्म. अच्छा.
म्हणजे त्यात उदाहरणं सांगायची झाली तर माझ्या शाळेत दुसरी, तिसरी, चौथीची मुलं सुंदर गोष्टी लिहितात.
हम्म.
कुठल्याही कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जा, आठवी नववीची सुद्धा मुलं सुंदर गोष्टी लिहिणार नाही. माझ्या शाळेतल्या मुलांना आम्ही उत्तम पियानो वादन शिकवले.
अच्छा.
आमच्या शाळेतल्या मुलांना सुंदर वारली पेंटिंग आम्ही शिकवले.
हम्म.
त्याच्यासोबत मुलं कोडिंग प्रोग्रामिंग शिकतात, स्वतःच्या उत्तम उत्तम दैनंदिनी लिहितात. मुलांना आम्ही वेगवेगळं भरतकाम करायला शिकवले. आणि या गोष्टी जेव्हा तुम्ही यशस्वीपणे शाळेमध्ये राबवता, मग ती शाळा ग्रामीण भागात असू द्या, शहरात असू द्या, अशा प्रकारची शाळा असेल आणि माध्यमाच्या माध्यमातून जेव्हा या गोष्टी पालकांपर्यंत पोहोचत असतील तर तेव्हा तुमची शाळा जिल्हा परिषदेची आहे, मराठी माध्यमाची आहे, याचं पालकांना काही घेणं देणं नाही.
हम्म. बिलकुल.
पालक म्हणून ते हे एकच विचार करत असतात की माझ्या मुलाला भविष्यात उपयुक्त ठरेल आणि त्याचं आजचं शिकणं सुलभ होईल, अशा प्रकारचं शिक्षण देणारी शाळा असेल तर पालक मग ते कुठल्याही शाळेत घालतील.
हम्म.
आणि म्हणून माझं या आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील नव्हे देशातील शिक्षकांना आव्हान आहे की आपल्या शाळांकडे पालक सगळे येऊ लागतील, आपल्या पटसंख्या वाढायला लागतील. जेव्हा तुम्ही वेगळ्या वाटा शोधाल, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम तुम्ही स्वतः राबवायला लागाल आणि ज्यातून मुलामध्ये चांगले आउटपुट दिसायला लागतील, तर निश्चितच तुमच्याकडे पालकांचा ओढा वाढलेला असेल आणि आमच्याकडे होणारी गळती म्हणा किंवा शाळांचं बंद होणारं प्रमाण म्हणा, या गोष्टीवर एकच पर्याय आहे, जगभरातल्या वेगवेगळ्या नवीन अध्यापन पद्धती आमच्या शिक्षकांनी स्वीकारल्या पाहिजेत.
हम्म. मुळात सर, सरकारी शाळांमध्ये आजही अनेक उपक्रमशील शिक्षक आहेत, जसे तुम्ही आहात तसे अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहेत. आता सिंधुदुर्गमध्ये जर विचार केला तर धवडकी एक शाळा आहे की जिथं मोठ्या प्रमाणात पटसंख्या आहे. अनेक शाळा आहेत की जिथं उपक्रमशील शिक्षक आहेत. मात्र आज पालकांचा दृष्टिकोन का बदलत नाही हा खरा प्रश्न आहे. कारण दुसरा एक मुद्दा याच्यामध्ये हाही आहे की पालक थोडा असाही विचार करतात की जर जेवढ्या महागड्या शाळेत, जेवढ्या मोठ्या शाळेत जिथं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे तिथं घातल्यानंतर एक स्टेटसचा एक मुद्दा असतो. अशा अशा गोष्टींमुळे कुठंतरी हे पालक असा विचार करतात असं वाटतं.
कसं आहे, चकाकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसतं पहा.
हम्म.
आणि मग पालक जर स्टेटससाठी किंवा माझ्या शेजारचा मित्राचा नातेवाईकाचा मुलगा अशा शाळेत जातो म्हणून तिथं घालत असतील तर मी स्पष्टपणे सांगेन ही पालकांची सर्वात मोठी चूक होते.
अच्छा.
तुम्ही हे ओळखणं अपेक्षित आहे की तुमच्या मुलामध्ये कुठले स्पार्क आहेत, तुमच्या मुलाचा कल कुठल्या बाजूला आहे आणि तुमचा मुलगा ज्या शाळेत तुम्ही प्रवेश देताय तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर बघून किंवा त्याचा भूतकाळ पाहून कुठल्याही पालकाने आपल्या पाल्याला शाळेत प्रवेश देऊ नये.
हम्म. अच्छा.
तर तुमचा पाल्य ज्या शाळेतील ज्या वर्गात शिकणार आहे त्या वर्गाला किंवा त्या तुमच्या पाल्याला शिकवणारा शिक्षक कोण आहे, त्याच्याकडे किती प्रयोगशीलता आहे आणि तो शिक्षक किती व्हिजनरी आहे, या गोष्टी जेव्हा पालक म्हणून तुम्ही पाहत असाल तेव्हा तुमच्या पाल्याचा तिथे योग्य प्रवेश होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे पालक म्हणून तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. आणि शिक्षक म्हणून आम्ही प्रत्येकाने असं स्वतःला अपग्रेड जर केलं तर हा जो पालकांचा व्ह्यू झालाय किंवा हा दृष्टिकोन आहे, हा दृष्टिकोन पालकांचा नक्कीच बदलेल.
बिलकुल
कारण ज्या दिवशी तुमचा आठ नऊ वर्षाचा मुलगा उत्तम गायन करायला असेल, उत्तम गोष्टी लिहायला असेल, जगभरातल्या वेगवेगळ्या देशांसोबत बोलायला असेल, इव्हन तुम्हाला हेही सांगायला आवडेल की माझ्या शाळेतली दुसरी तिसरीची मुलं उत्तम जापनीज बोलतात, फ्रेंच बोलतात, लेखन करतात. मग हे कुठल्या इंटरनॅशनल शाळेत किंवा पालकांना ज्याची भुरळ आहे अशा मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरवाल्या शाळेत शिकायला मिळते.
बिलकुल बिलकुल
तर आम्ही शिक्षकांनी जर असे अभिनव प्रयोग राबवले तर पालक त्या मोठ्या बिल्डिंगकडे जाणारच नाही.
निश्चित.
पुन्हा फिरून तिथंच येतं की शिक्षक म्हणून आम्ही स्वतःला समृद्ध करावं, सातत्याने पुष्कळ सारे शिक्षक करतच आहेत.
हम्म.
त्याही पेक्षा आणखीन वेगळ्या वाटा जर आपण शोधल्या तर पालकांचा हा दृष्टिकोन आपणच बदलू शकतो शिक्षक मित्रांनो, आणि तो नक्कीच पुढच्या काळामध्ये बदललेला आपणास दिसून येईल.
निश्चित सरकारी शाळांमध्ये अनेक बदल होत आहेत, शैक्षणिक धोरणांमध्ये बदल होत आहेत. आता या वर्षीपासून सीबीएसई पॅटर्न जो आहे तो इयत्ता पहिलीपासून लागू होतोय, तर याचा काही सकारात्मक परिणाम होईल वाटतं?
खरं तर काय की जुनं ते सोनं असं म्हटलं जातं, परंतु जे जे नवं ते ते आम्हाला आम्हाला हवं याचा सुद्धा आपण विसर करता कामा नये.
हम्म. हम्म.
आणि खरं तर काळजीपूर्वक जर कुणी याच्यावर अभ्यास केला असेल तर जशाचा तसा सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रात राबवायचा आहे हा शासनाचा विचार नाहीये.
हम्म.
हे सर्वप्रथम पालकांनी सर्वच श्रोत्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. टप्प्याटप्प्याने सीबीएसईचं धोरण महाराष्ट्रातल्या मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषदेच्या शाळासाठी राबवायचं अशा प्रकारचा शासनाचा विचार आहे आणि मी त्या विचाराशी नक्की सहमत सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
कारण जेव्हा दोन हजार साली इंग्रजी विषय पहिलीपासून सुरू केला तर त्यानंतर पाचव्या वर्गात आल्यावर जे अल्फाबेट शिकायचे तर खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागातल्या मुलांना पाचवीपर्यंत ते माहीतच नसायचे.
बिलकुल.
आणि मग शहरातल्या मुलांना कदाचित इंग्रजी माध्यमाच्या शिकणाऱ्या पहिल्या वर्गापासून माहीत असायचं.
हम्म.
तो उदात्त धोरण ठेवून जसं इंग्रजी विषय सुरू केला होता तसं आज प्रत्येक पालक माझ्या मुलांना I I टीला जावं, नीटला जावं हा विचार करून सीबीएसई शाळा जिथे असेल तिथे आपल्या मुलाला प्रवेश मिळावा हा विचार करतोय.
हम्म.
बरं, पालकाने त्याच्या मुलाला उत्तम शिक्षण मिळावं हा विचार केलाही पाहिजे.
हम्म.
आणि म्हणून जर शासन पालक या गोष्टीमुळे दुसरीकडे जातात तर तीच गोष्ट जर सगळ्या जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या शाळेत राबवू इच्छित आहे आणि तेही टप्प्याटप्प्याने वन टाइम राबवताना अडचणी येणार हे माहित आहे, तर माझ्या माहितीने शासनाच्या या निर्णयाचं पालक आणि शिक्षक मिळून आपण सर्वांनी याचं नक्की स्वागत केलं पाहिजे आणि याचा आज नव्हे तर भविष्यात सुद्धा त्या मुलांना चांगला फायदा झालेला असेल.
हम्म. अच्छा, आणखीन एक मुद्दा आहे याच्यामध्ये, थोडा त्याच्यावर वादग्रस्त मुद्दा तो आहे, तर ही तुमचं काय मत त्याच्याबद्दल, वैयक्तिक मत काय आहे तुम्ही सांगा. हिंदी विषय सक्ती जी आहे ती केली जाते, या संदर्भात तुमचं मत काय की त्याचा काय सकारात्मक परिणाम एकूणच सरकारी शाळांमध्ये होईल वाटतं?
खरं तर काय आहे की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि हिंदी याला राष्ट्रभाषा काही लोक मानतात, काही लोक मानत नाही. आणि शासन जर एखादी गोष्ट पाचव्या वर्गापासून राबवते आणि जर शासनाची इच्छा असेल की ती पहिल्या वर्गापासून राबवायचे, आता खरं तर मागच्या आठवड्यामध्ये शासनाने सक्तीचं नाही हे स्पष्ट केलेलंच आहे, परंतु मी या मताचा माणूस आहे की माझ्या शाळेत जर दुसऱ्या वर्गात मुलं उत्तम जापनीज लिहायला, बोलायला, वाचायला शिकतात, फ्रेंच चांगली शिकतात, एवढंच नव्हे तर आमची इतिहासातली मोडी लिपी सुद्धा सुंदर वाचन शिकतात, तर मुलांच्या ॲबिलिटीला एक अपॉर्च्युनिटी असते.
हम्म. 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 अच्छा.
म्हणून माझं तर मत असं आहे की त्या वयात त्यांना प्रेशर न येता ज्या ज्या गोष्टी शिकवता येतील, नवीन देता येतील, त्या गोष्टी दिल्यामुळे मुलांचं नुकसान काही होणार नाही.
अच्छा.
त्यामुळे तो राबवावा न राबवावा हा ऍक्च्युली धोरणात्मक निर्णय शासनाचा आहे. परंतु मी एक प्रयोगशील शिक्षक म्हणून माझं हे मत आहे की सातत्याने जर नवीन गोष्टीचा स्वीकार केला तर बदलत्या काळानुसार तुम्ही त्या प्रवाहामध्ये राहू शकता. याच्यामुळे जर ती गोष्ट राबवण्याची आपल्याला संधी मिळत असेल तर आपण नक्कीच सकारात्मक दृष्टीने त्याकडे पाहणं आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे मातृभाषेतून शिक्षण हे सुरूच आहे, मात्र त्याचसोबत इतर भाषांना सुद्धा स्पर्श झाला पाहिजे. खरं तर अमेरिकेची फेलोशिप तुम्हाला मिळालेली आहे. काय नेमकं उपक्रम होता, कोणत्या हेतून तो हेतून ती फेलोशिप दिली गेली आहे, याबद्दल सविस्तर सांगा.
खरं तर फेलोशिप हा विषय पालकांनी, शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी या तिन्ही घटकांनी खूप समजून घेणं आवश्यक आहे. लहानपणापासून आम्ही फक्त डॉक्टर, इंजिनियर यांनाच फेलोशिप मिळतात असं ऐकायचो.
हम्म.
मात्र खरं तर शिक्षकांसाठी सुद्धा फेलोशिप्स असतात आणि जगभरातले असे खूप सारे देश आहेत की तुम्ही जर Teacher म्हणून वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह एक्सपेरिमेंट स्कूलमध्ये इम्प्लिमेंट करत असाल तर तुम्हाला त्या देशाची फेलोशिप मिळते आणि त्या फेलोशिपच्या माध्यमाने तुम्हाला जगातलं बेस्ट नॉलेज मिळून ते तुम्ही तुमच्या व्यवसायातलं तुमचं काम सुलभ करण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म.
आणि या फेलोशिप फक्त शिक्षकासाठी नाहीये, तर पालकांनी हा विचार करणं आवश्यक आहे की त्या फेलोशिप दहावी झाल्यानंतरच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सुद्धा आहेत. अकरावी बारावीला आहेत, ग्रॅज्युएशनला आहेत, पीजीला आहेत, अगदी पीएचडी साठी सुद्धा फेलोशिप्स असतात. भारतातल्या साधारण चाळीस देश आहेत की जे एखाद्या पालकाला असं वाटलं की माझा मुलगा हुशार आहे पण बारावी नंतर मी त्याला शिकवू शकत नाही, तर त्याला अनेक असे देश आहेत की Germany, Japan, U K, U S A इथल्या अनेक युनिव्हर्सिटी त्या मुलाला तुमच्या फेलोशिप देऊ शकतात आणि त्या माध्यमातून तो त्याचं ग्रॅज्युएशन करू शकतोय, पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतोय.
हम्म.
मग पालक म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला स्कूलमध्ये प्रवेश देता तेव्हा हाही विचार करायला हवा की तुमच्या पाल्याला शिकवणारा शिक्षक अशा काही नॅशनल, इंटरनॅशनल फेलोशिप मिळवलेला आहे का. नुसतं मोठ्या बिल्डिंग आहेत तिथे तुमच्या मुलाला प्रवेश दिला म्हणजे बेस्ट होता असं नाही. तर माझ्या फेलोशिप साठीचा एक सिंपल असा प्रोजेक्ट होता की मागची पाच वर्ष साधारण मी माझं अध्यापन हे स्टोरी टेलिंगच्या माध्यमाने करतोय, म्हणजे गोष्टी बनवून मी मुलांना शिकवायचो.
हम्म. हम्म.
बरं, ते शिकवण्यापर्यंत थांबलो नाही आम्ही, तर मुलांना आम्ही उत्तम गोष्टी लिहायला शिकवल्या.
अच्छा.
म्हणजे आम्ही आत्ताच भविष्यातले लेखक तयार करायला लागलो. त्या मुलांना एक शाळेत छोटा स्टुडिओ बनवून आम्ही मुलांना टीव्ही चॅनलवर जशा रिपोर्ट देतात, बातम्या देतात, त्या पद्धतीने त्या वाचलेल्या लिहिलेल्या गोष्टी ते मुलं सांगतात पण.
हम्म. त्यांनी सांगायचं.
म्हणजे भविष्यातले आम्ही वार्ताहर अँकर सुद्धा तयार करतोय.
अच्छा.
असा हा एक छोटासा आमचा प्रोजेक्ट होता की खूप मोठा प्रोजेक्ट असावा असं नाही. आणि मग त्याला जानेवारीमध्ये साधारणतः अमेरिकेच्या एका वर्ल्ड वाईड फेलोशिपसाठी त्याची निवड झाली आहे. तर सर्व शिक्षकांनी सुद्धा अशा वेगवेगळ्या फेलोशिपसाठी प्रयत्न करावे, ज्यातून तुम्हाला स्वतःला अपग्रेड व्हायची संधी असते आणि सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्यासाठी भविष्यात या उत्तम संधी आहेत. आणि पालकांनी या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाव्या. आपल्या पाल्याला ज्या शाळेत घालायचे तिथले शिक्षक हे करतात का, आणि आपल्या पाल्याला भविष्यात अशा संधी आहेत. तर हा फेलोशिपचा एक उत्तम असा विषय आहे की ज्यामध्ये जगातल्या उत्तम उत्तम संधी तुम्हाला मिळू शकतात.
जे एन ई पीला जे अपेक्षित आहे की मुलांना कौशल्यपूर्ण शिक्षण दिलं पाहिजे, घोकंपट्टी करून काही फायदा नाही, त्या अनुषंगाने तुम्ही निश्चितच प्रयत्न करताय. एक महत्वाचा आणि एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे, पालकांच्या नेमक्या काय अपेक्षा असतात शिक्षकांकडून, आणि त्याच पद्धतीनं तुम्ही या पालकांना, राज्यभरातल्या पालकांना, शिक्षकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना या निमित्तानं काय सांगाल?
खरं तर बहुतांश पालक असे आहेत की माझ्या मुलाला खूप सारे मार्क्स मिळावे या अपेक्षा पालकांच्या असतात.
हम्म
पण काही अंशी त्या अपेक्षा खोट्याही नाही, कारण आपल्या देशातली जी काही मूल्यमापनाची पद्धत आहे, नोकऱ्या मिळण्याची पद्धत आहे, तर ती पद्धत तुम्हाला किती मार्क्स आहेत याच्यावरून ठरवली जाते.
हम्म
त्याच्यामुळे पालक त्या मार्क्सच्या मागे लागतात आणि विद्यार्थी सुद्धा ऑब्व्हियसली मार्क्स मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु जेव्हा तुम्ही ग्लोबली विचार कराल तर मार्क्सच्या ऐवजी तुमच्याकडे किती स्किल्स आहेत याचा विचार केला जातो.
हम्म
आणि साधारणतः पुढच्या आठ दहा वर्षात आपल्या देशात सुद्धा तुमचे सर्टिफिकेट किंवा मार्क्स न पाहता तुमच्याकडे असणारे वेगवेगळे स्किल पाहून तुम्हाला तुमच्या नोकऱ्या असतील, तुमचं करिअर करता येणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या तिन्ही वर्गांनी आवश्यक मार्क्स मिळवण्यासाठी तर जरूर प्रयत्न करावेत, परंतु शालेय जीवनापासून वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य जर शिकता आली, म्हणजे माझ्या शाळेतल्या ग्रामीण भागातली प्रायमरीची मुलं आज जवळपास दहा ते बारा कौशल्य त्यांना येतात.
हम्म
अशा प्रकारच्या शाळा असतील तर तुमच्याकडे शहरातून गाड्या भरून विद्यार्थी यायला लागतात. त्यामुळे शिक्षक म्हणून तुम्हाला मग पटसंख्या वाढवण्याची वेगळी काळजी करायची आवश्यकता नाही. आणि कुठल्या पालकाला आवडणार नाही की पुस्तकी शिक्षणासोबत तुमचा मुलगा स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतोय, फॉरेन लँग्वेजेस शिकतोय, त्याला स्पोर्ट्समध्ये आर्चरी सारखा गेम शिकायला मिळतोय, म्युझिक शिकायला मिळतोय, स्वतःच्या गोष्टी लिहितोय या वयात.
हम्म
जर इतका सर्वांगीण विकास होत असेल तर पालक सुद्धा मार्क्स बरोबर कौशल्याला चांगला सहमत झालेले असतील. त्याच्यामुळे तिन्ही वर्गांनी या दोन्ही गोष्टीवरती फोकस करावा असं माझं एकंदरीत मत असेल.
आता जर पाहायला गेलं की नोकरीच्या संधीच उपलब्ध नाहीत असं सांगितलं जातंय, मग मार्क्सवर नोकरीच्या संधी अधिक उपलब्ध होतील की स्किलवर जास्त नोकरीच्या संधी उपलब्ध होतील?
नाही, डेफिनेटली आजचा सुद्धा विचार आपण केला तर ज्या काही सरकारी नोकऱ्या म्हणतो आपण त्या तुमच्या परीक्षा घेऊन मार्क्सवरती बहुतांशपणे दिल्या जातात. परंतु अलीकडे प्रायव्हेट सेक्टरमध्ये मात्र तुमच्या आता सर्टिफिकेट किंवा डिग्रीवरती सगळ्या नोकऱ्या मिळत नाही.
हम्म. हम्म.
तुमच्याकडे त्या ते काम करण्यासाठी किती स्किल आहे याच्यासाठी विचार केला जातो.
हम्म.
म्हणजे एक सिंपल शेवटचं उदाहरण सांगायचं तर तुमचं इंजिनिअरिंग झालंय, तुम्हाला नव्वद टक्के मार्क्स आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तुम्ही, आणि दुसरा एक साठ टक्केवाला आहे, तर मोठी कंपनी साठ टक्केवाल्याला ऍक्सेप्ट करते, कारण त्या साठ टक्केवाल्यांकडे Japanese language, French language, German language याचं स्किल आहे आणि I T कंपन्यांचे मोठे बिझनेस या देशाशी संबंधित आहे.
हम्म. अच्छा. हम्म. बिलकुल
तर म्हणून जे बाजारात विकल्या जातं ते जर आपण शिकवायला शिकलो तर भविष्यात तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आलेली नसेल.
निश्चित. कौशल्याला अधिक महत्व द्यायचं.
डेफिनेटली कौशल्याला अधिक महत्व दिलं पाहिजे, कारण एक सुंदर ओळ आहे पा, knowledge is important but skills are necessary.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे ज्ञान महत्वाचं आहे परंतु कौशल्य मात्र अत्यावश्यक आहेत आणि ते प्रत्येक व्यक्तीने मिळवावे, नुसते विद्यार्थ्यांनीच नव्हे, कारण आडात असेल तरच पोहऱ्यात येणार आहे.
हम्म.
शिक्षक म्हणून आम्हाला अगोदर अपग्रेड व्हावं लागेल आणि त्यानंतर तुमच्या विद्यार्थ्यामध्ये ते स्किल ऑटोमॅटिकली आलेले असतील.
निश्चित सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पाहिलं तुम्ही, balaji jadhav सरांनी अतिशय सविस्तरपणानं या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या शाळा, विशेषतः सरकारी शाळांमध्ये कशा पद्धतीने बदल होणं गरजेचं आहे, त्यांनी स्वतः ते बदल शाळेमध्ये केलेले आहेत. मोठ्या संख्येने त्यांची पटसंख्या आज शाळेमध्ये वाढताना पाहायला मिळते आणि एकूणच पालकांच्या काय अपेक्षा आहेत आणि त्या अनुषंगानं शिक्षकांनी कसं अपग्रेड व्हायला पाहिजे या सर्व मुद्द्यांवर जाधव सरांनी सविस्तरपणाने आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. वेळ झालेली इथेच थांबण्याची. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta newsला सबस्क्राईब करा.